उठा लवकर. आलो का इकडं?
मोठ नाही तर राहू दे.
तुम्हाला काय विचारायला लागले मी? काय विचारायला लागले
जाते
तुम्हाला? काय विचारायला लागले मी?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
डस्टर पसरायची.
तुम्हाला काय विचारायला लागले मी? डस्ट मी नव्हती आणायला लावली तुम्हाला. नका शानपणा करू. तुमची तुम्ही डस्ट आणलाव ना, ती तुमची तुम्ही पसरावून टाका. काय आता सांगायले मांजराला कशाला बोलवताय?
मांजर कुठे गेलं? या.
इकडं बघा, इकडं बघा, माझ्याकडं बघा पटकन.
लागाय सोनं लागलं.
होय ग, होय, डुप्लिकेट आहे मी. काय म्हणला, काय म्हणला सांगा आधी मला, सांगा पटकनी.
सर चालेल.
मग काय तुम्हाला दगड हाणायले का?
तुला कलिंगड कलिंगड खायचे का तुला?
तुम्हाला दगड हाणायले का मी?
तुला कलिंगड खायचं का?
नग मला खावा. मला चांगली मॅगी करून खाऊ घातली का तुम्ही?
मग काय खाल्ला?
गु कशाला खाते मी?